मित्रांनो नमस्ते. माझ्या काही मित्रांच्या आग्रहास्तव गुगल अर्थवरती KML file कशी बनवायची याविषयी थोडासा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. आवडला तर नक्कीच लाईक करा. सर्वप्रथम गुगल अर्थ हा जो ॲप आहे, हा असा ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला हे मी माझ्या बनवलेले KML file, समजा आपण या ठिकाणी न्यूवरती क्लिक करणार आहे. या ठिकाणी दिसताना आपण न्यूवरती क्लिक करणार. इथून न्यू प्रोजेक्टवरती आपण जाणार. या ठिकाणी फिरते बघा सेव्ह. हे सेव्ह आल्याच्या नंतर आपण काय करणार, ह्या मोरमध्ये जाणार. मोरमधून पाथ ऑर पोलीगॉन यावरती आपण टिक करणार. एक नंबरचं ऑप्शन होतं. समजा आपलं गायरान एक समजा उदाहरणार्थ दाखवतो आहे आपल्याला. या ठिकाणी आपली जमीन आहे, सरकारी गायरान किंवा काय, तर आपण हा जो पॉईंट आहे आपण थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचा. या ठिकाणी आपण हा टिक मार्क, समजा हे एवढी आपली गायरान आहे, हे एवढी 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 दिसते नाही, इथली एवढी असे, तर आपण या ठिकाणी हे इथं हे करणार, इथून ॲड पॉईंट करणार. आपण पुन्हा आपण ॲडजस्ट करणार, हे इथंपर्यंत आहे समजा, तर इथं आपण हा सेकंड ॲड पॉईंट करणार. पुन्हा आपण समजा या ठिकाणी इकडे इथंपर्यंत आहे, या ठिकाणी ॲड पॉईंट करणार. पुन्हा समजा हे इथं आहे, इथं एक ॲड पॉईंट करणार. जसा आपला शेप असेल त्याप्रमाणे या ठिकाणी एक ॲड पॉईंट करू. एक उदाहरणार्थ घेले मी, उदाहरणार्थ घेले, या ठिकाणी एक ॲड पॉईंट केला. या ठिकाणाहून आपण पहिले जिथं स्टार्ट केलं तर त्या पॉईंटला आलो की क्लोज शेप म्हणून ऑटोमॅटिक येतं. क्लोज शेप आपण या ठिकाणी केलं. ओके, क्लोज शेप झाला. हां, क्लोज शेप आपण या ठिकाणी क्लोज शेप केला. सेव्ह प्रोजेक्ट या ठिकाणी आलं बघा, सेव्ह प्रोजेक्ट. आपण हे सेव्ह प्रोजेक्ट केलं. याला नाव आपल्याला ज्या पद्धतीनं कलेक्टर ऑफिसचं पत्र होतं त्या पद्धतीनं आपण नाव समजा दिलं, गट GUT गट, गट पेस नंबर पेस, जो आपला गट नंबर असेल, उदाहरणार्थ आपला समजा 23 गट नंबर आहे, स्लॅश गाव कोणचं आहे तुमचं, समजा चाकूर आहे, चाकूर चाकूर स्लॅश आपला तालुका, या पद्धतीनं आपल्याला देण्यास सांगितले आहे. चाकूर चाकूर या पद्धतीनं आपण दिलं.
थोडा वेळ सेव्ह होऊ द्यायचं. या ठिकाणी फिराले बघा, या ठिकाणी हां, सेव्ह टू गुगल. पुन्हा आपण बॅक येणार, एडिटच्या इथून आपण बॅक येणार. बॅक आलो, आणखीन थोडंसं बॅक येणार. इथं येईल बघा अनटायटल प्रोजेक्ट म्हणून इथं पण येईल. या ठिकाणी आपण नाव देणार आपल्या ह्याचं, काय दे, गट नंबर GUT गट स्पेस नंबर स्पेस जो आपला गट नंबर आहे तो 23 स्लॅश गाव आहे आपलं समजा चाकूर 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 स्लॅश स्पेस नाही स्लॅश स्लॅश आपला तालुका पण आहे चाकूर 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 चाकूर. आणि या ठिकाणी आपण सेव्ह करून घेऊया. सेव्ह आपली या नावाने आता एक KML file झाली. आता आपण या ठिकाणाहून ह्या थ्री डॉट एडिटच्या इकडे थ्री डॉट दिसाले, तिथून आपण export as KML file असं या ठिकाणी केलं की आपल्याला हे व्हॉट्सअपवरती पाठवता येईल. जसं की माझे मित्र निलंग्यामध्ये आहेत परमेश्वर माने, यांना मी सेंड केली आणि यांनाच थोड्या वेळापूर्वी मी गुगल अर्थचं लिंक पण टाकलेली आहे. धन्यवाद.